त्याला दर्शन होईल.
तर मित्रांनो, आम्ही आता काकाबाबांच्या इर्टिगामध्ये आमच्या मळ्यात चाललेलो आहोत नैवेद्य घेऊन. पाठीमागे आजी आहे, प्रीती आहे, काव्य आहे. तो मुद्दा म्हणजे इकडे
उतर
काय गुत्तडायचं काम झालं रे.
केदार लावून.
दार लावून घे प्रतीक भाई. हा नाही रे, नाही नाही, चालतंय चालतंय, येऊ दे येऊ दे. आता आपण नैवेद्य घेऊन आलेलो आहोत. आता पूजेची प्रक्रिया सगळी बघणार आहोत आपण. हे बघा, सगळे आपले गुंजाळ परिवारातील सदस्य आणि आपले नातेवाईक.
चला आता महत्वाचं पूजेचं आहे ना. हे दोऱ्या नाही आणल्या. एक हे सगळ्या नैवेद्य नका बरं का.
असा खाली थोड्या वेळाने.
पूजेला बसायचा कलर मारून घेऊ. पाहिलं आपण त्या याला त्या हे बांध बरोबर मी त्याला फोन
बोल म्हसोबा महाराज की
सगळं दोऱ्या नाही, ते एक खटी आहे बाई. बोलल्यांच्या लक्षात राहिलं का नाही काय माहिती. या लवकर या, या अजून गंज एक तास एक दीड तास आहे पाहून यायला. आम्ही आता पूजा करायला आलो. या किती काय अंतर आहे बंधाऱ्यावरून दहा मिनिटात पोहोचाल तुम्ही. या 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 मळ्यात पण आम्ही आता नैवेद्य वगैरे दाखवलेलं गावात जेवण आहे.
तिकडच्या मसोबाला लागेल ना कापूर? तिकडच्या मसोबाला लागेल ना?
या गावात या, गावात या. चालेल चालेल. इकडे टाकेल.
हा कधीच करायची नाही कारणाची. अजून दोन पाय असतील याची बकराची. नाही, तिकडं चार आहे ना, आठ पाय, आठ पाय. नाही ना, पाणी द्या.
तिथं नाही ना, त्याला नाही आणलं. या इकडे देवेन लावा लागते हळदी कुंकू बरं का.
हो हो फोड ना फोड ना.
गलत नको व्हायला.
द्या ठेवून. अकरा आहे, द्या ठेवून. द्या काकी अकरा. तिकडे आहे ना का एकदा?
ते जुनं आहे. हेच देवस्थान इकडं आणलं, पण नको शंका म्हणून आपण तिकडं पण ठेवायचं. असं नको.
आत्या
हा भरपूर आहे.
हे वरतून पान पडला असेल.
बापू.
जय बोल म्हसोबा महाराज की.
ते राहू दे. नाही, तिकडे नका जाऊ तुम्ही, लय मोठे.
करे जोडीन घे ना बाबा.
शंभूला डोकं टेकवलं का? शंभूच्या काऊ डोकं टेकवलं का?
अरे रेडी रेडी रेडी. श्रिया, हा श्रिया इकडे बाय श्रिया.
मी जातो. या दर्शन घेऊन टाका. तुम्ही जा ना ए, तुम्ही जा जाऊ खाली जाऊन या. दोघं तिघं जण जा खाली.
हा येत येत येत.
चला म्हसोबा महाराजा, चुकलं भुकलं माफ करा.
बरोबर.
कर रे बाप्पा कर शंभू.
म्हसोबा महाराज की जय. हा अरे वा बा.